श्रीस्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ दर पौर्णिमेला सत्यनारायण का करावा जन्म देण्याचे काम ब्रह्मदेव करत असतात व जन्म ते मृत्यूपर्यंत पालन पोषण करण्याची जबाबदारी भगवान विष्णूंवर आहे आणि मृत्यूनंतर भगवान शंकर यांची जबाबदारी असते म्हणून मेल्यानंतर मृत आत्म्यांना मुक्ती देण्याचे कार्य भगवान शंकरांच्या स्थानी असते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबली हा विधी केला जातो आपल्या घरात पुरेसे न मिळणे आर्थिक अडचणी येणे अन्न चविष्ट न लागणे अन्न खाऊन तृप्ती न होणे महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता ते लवकर संपणे घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागणे पैसा घरात आला म्हणजे त्याला वाटा फुटून अनाठायी पैसा खर्च होणे सतत बारा पौर्णिमेनंतर त्या व्यक्तीचे वरील प्रश्न बऱ्याच अंशी सुटलेले असतात बरेच चांगले अनुभव लोकांना आलेले दिसतात याचे कारण असे की आपण जी सत्यनारायण पूजा करतो ती धान्याची पूजा असते जुनी मंडळी असं म्हणतात की घरचं धान्य सरत नाही व विक विकते धान्य पुरत नाही कारण विकतचे आणलेले धान्य आपल्या घरी आल्यानंतर आपण ते खाल्ल्याने जाणकार मंडळी असे म्हणतात ओकलेलं खाल्लं तर एक वेळेस ते चालेल परंतु टोकलेलं खाऊ नये जैसे खावे अन्न वैसे उपजे मन या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती वाईट परिणाम करू शकतात घरातील माणसे एक विचाराने न राहणे घरात अन्नधान्य पैसा पुरेसा न पडणे या सर्व गोष्टींचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते म्हणून आपल्या पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा यासाठी घालून दिली आहे आपल्या घरी असलेले अन्न व धन पालनपोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूंच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैशाची सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजन केले तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात तसेच तो पैसा पैशा, पैशा धन पैशात पैसा टाकल्यास त्याला बरकत राहते त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरात सुख शांती आनंदी प्रसन्न वातावरण राहण्यास सुरुवात होते सत्यनारायण पूजा ही दर पौर्णिमेला प्रदोष काळी करावयाची असते ऐश्वर धन संपत्ती यांचे मालक विष्णू व माता लक्ष्मी देवी यांच्या कृपा प्रसादासाठी घरच्या घरी पूजा करावी पूजेचे साहित्य एक पाठ एक चौरंग चौरंगाभोवती आंब्याचे चार डहाळे चौरंगावर अर्धा मीटर पांढरे कापड तांगणात तांदूळ घेऊन त्यात बाळकृष्ण ठेवावा तीन सुपाऱ्या विड्याच्या पानांवर ठेवाव्यात पहिली सुपारी गणपतीची दुसरी कुलदेवीची तिसरी वरुणाची वरील पद्धतीने मांडणी करून सर्वांची पंचोपचार पूजा करावी नंतर रव्याचा प्रसाद करून नैवेद्य दाखवून सत्यनारायणाची पोथी वाचावी पोथी वाचून झाल्यानंतर अन्नाचा नैवेद्य दाखवावा आरती करून प्रसाद वाटावा हा प्रसाद कुटुंबातील व्यक्तींनीच खावा बाहेरच्या व्यक्तीला प्रसाद देऊ नये नातेवाईकांनासुद्धा देऊ नये यानंतर पूजेतील उरलेले गहू तांदूळ त्या त्या धान्यात टाकावे यामुळे धान्याचे दोष नाहीसे होऊन ते पवित्र होतात कारण जेव्हा धान्य दुकानातून विकत आणत असतो त्यावेळी अनेकांचे हात त्या, अने त्या धान्याला लागलेले असतात त्याचे दोष नाहीसे होण्यासाठी ते पवित्र करण्यासाठी दर पौर्णिमा संक्रांतीला सत्यनारायण करावा या विधीमुळे घरात सुखशांती नांदते धनधान्य पुरते आर्थिक स्थिती सुधारते जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशी नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सब्स्क्राइब करा श्री स्वामी समर्थ जे जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त